काय गावात कोणी पैसे द्या ना मला एवढा हलकट क्वालिटी झालं का बायको हा बायको
काय झालं?
काय झालं म्हणजे तू मला विचारते का काय झालं? गावात याच्या त्याच्या पर याला त्याच्या पाया पडलो मी, तरी कोणी मला शंभर रुपये दे ना. शंभर रुपयाची किंमत काढी लोक माई. हा काय काय एवढं असून मी काय करायचं मला सांग. तुला सांगतो, तो मा एक जवळचा मित्र, त्याच्या पाया पडलो तेव्हा त्यांनी मला दिले याच्यासाठी शंभर रुपये, ते बी त्याला परत द्यायचे.
बस करा. अहो तुम्हाला काय जरा वाटते काय कमी आहे इथं? तुम्ही चव घालवून ठेवली सर्व गावात. हा मी हाय म्हणून इथं टिकली, लव्ह मॅरेज केलंय म्हणून तुमच्या सोबत. आ लग्न व्हायच्या आधी नुसता गुलू गुलू करायचा, हे करेल ते करेल. काय हो तुमचा एम एम काय उपयोग झाला? आ आता तुम्ही कसली नोकरी करायला पाहिजे होती? आ
नोकरी हा मी करतो नोकरी. काय करायचं मला नोकरीची? एक काम कर, जरा दोनशे रुपयांचा प
मी दोनशे रुपये देणार नाही सांगते. माझं डोकं उगाच ही करू नका तुम्ही. आ चव घालवून ठेवली ती. खालचा बंट्या काय म्हणत होता तुझ्या नवऱ्याला उभा राहता, कसला नवरा केला, कसं प्रेम केलं. अहो तुम्हाला थोडं एवढी सोन्यासारखी बायको भेटली, कसं राहायला पाहिजे होतं तुम्ही सांगा बर.
कसं राहतो म्हणजे म्हणजे मी का व्यवस्थित नाही का का मला शेपूट फुटलाय माग, का शिंग आलेत मला?
अहो चांगली कपडे घालाव, चांगलं बूट घालाव, चांगलं व्यवस्थित राहाव. आ
अरे येडे आहे, चांगला घातल्यावर कोणी पैसे देत का? नाही देत. असं येड्या सोंग असला का माहित लागतो थोडं. ए, देता देते रे, देता देणार लगेच देतात शंभर रुपये दोनशे रुपये. आणि नाही दिला का मग आपलं आहे मग.
सर शेवटी मला इथं नोकरी करायची वेळ आली.
त्याला काय होतं नोकरी? तू कर नोकरी, मी बघतो माहित हम्म, याच्यासाठी थोडंफार तुला नव्हतं आणले का त्या दिवशी असे?
आ? मला
हम्म, नाही ते मलाच आणून ठेवली होती मी, गडबडीत झालं तिथंच. बरं जास्त वेळ नको वाय घालू, दोनशे रुपये चाल.
दोनशे रुपये काय देणार नाही. तुम्ही व्यवस्थित राहा, व्यवस्थित वागा. तिकडे आपल्याला जायचंय पाहुण्याच्या गावाला उद्या.
पाहुण्याच्या गावाला बिवाला मी का मोकळा आहे का यायला? बैल बिल बनित काय मला तू? पाहुण्याच्या गावाला जाय, याच्या गावाला जाय, त्याच्या गावाला काय घेणं नाही.
मी आता तुमची बिलकुल इज्जत करणार नाही, तुम्हाला सांगते. लय उशीर सांगते ना मी जीव तोडून.
काय सांगते तू जीव तोडेल मला? काय सांगते का?
तुम्हाला माहितीये का ते बंटे आला होता इथं, म्हणला माझं काल म्हणला इथलं तारा चोरून नेल्या, तिकडचं पानं चोरून नेल्या. अहो तुम्हाला त्या हिरीवरची पानं पूर्ण आहेत, लोकांच्या तारा पूर्ण आहेत.
अगं तारा ते बंडल तिथं ठेवलेला होता, मी काय अक्का थोडी नेला, मी फक्त एवढ्या पुरतच नेलं ना ते बंडल.
अहो पण काय इज्जत घालवताय स्वतःची?
त्याला काय काय म्हणले मोठ्याला थोडी केलं मी किरकोळ आपलं बस थोडस आपलं.
हो का मी आता तुम्हाला इज्जत सांगते, नवरा बिवरा गेला उडत, मला कोणाशी घेणं देणं नाही. हा मी स्वतः नोकरी करते, तुम्हाला इथं आणून घालते, तुम्ही लोकांच्या चोऱ्या मोऱ्या करताय का?
न- नवरा कुठंच गेला म्हणजे काय पंख आलेत काय मला
मी आता आवाज आव बोलतोय तुला नंतर ना आर्याव तुऱ्याव येईल सांगते हा.
म्हणजे तुला जास्त झालं म्हणायचं आता हम्म, जास्त झालं काय
कुठे मला पस्तावा झाला काय माहिती ह्याच्यासोबत प्रेम करून चांगलं बापानं बघून दिलं तिथं केलं असतं तर माझं किती चांगलं झालं असतं.
बरं काय म्हणजे आता मी चांगलाच आहे झप्पळ होय दोनशे घेऊन ये झप्पळ
मी काय दोनशे देत नाही आणि तीनशे देत नाही तुमच्या मनात कसं करायचं तसं करा.
ए, अक्षय ते काल तीनशे रुपये घेतले ते ते दे ना मला.
कधी घेतले ते?
काल घेतले नाही का?
काय खोटं बोलता राव.
अरे असं पाहिलं का तो नवरा काय बोलत पाहिलं का? तीनशे रुपये घेईल मावाला त्यांना मला म्हणा उद्या सकाळी लगेच देतो म्हणा.
घातली चव बाई काय
आ, दुपारी घेतलं ते का?
आणि मग काल दुपारी.
अरे लक्षातच नाही राहत. तीनशे का एक मिनिट हा.
हा दे दे लगेच दे.
आता तर पैसे नाहीत गड्या.
म्हणजे?
पैसे नाही ना माझ्याकडे.
मग घ्यायचे का आलं तेव्हा?
आ, दोनशे ते पाचशे होते न परवा दिवशी तिथं
हा तू अगोदर तीनशे दे.
अ बाबूराव तुम्हाला तर कळलं पाहिजे होतं का नाही कशाला तीनशे रुपये द्यायचं?
ए थांब.
अहो तो पार पाय पडत सुटला मावाल्या.
पाया पडू द्या नाही तर कपडे काढू द्या तुम्हाला काय घेणं देणं नाही.
तो मला म्हणा तांबाटी चालू झाली मावाली आता तांबाटी उपयोग तुमच्या लगेच देतो म्हणून आणून. हा
हा खरं घ्या काय हे तुमच्यासाठीच काढून ठेवलेत. हे हे टमाटे घ्या आता ते मस्त पाचशे रुपयाचे असतील तीनशे घेऊन टाका आणि मिटून टाका.
म्हणजे आता ये तांबाटे त्याला जनावर तरी खातील कसं काय किडेल काढेल हा?
अहो ही जनावरांसाठी तंबाटी काढल्यात कशाला तुम्ही चव घालवाय लागलाय?
हा? ते मला नाही माहित भाई तू तरी देऊन टाक माहिती तीनशे रुपये.
अ बाबूराव तुम्हाला कळतं का इथनं पुढं त्यांना एक रुपया देऊ नका मला विचारले शेवट.
बरं एवढं पुढे जाणार नाही तुला विचारायचं हा.
जात आहे ह्याच्यात कामाला.
ते आमचं व्यवहार आम्ही बघून घेतो चल.
नाही नाही त्याला तो
बरं थांबा काय उगाच कालवा नको थांबा.
ते माहिती माहिती तीनशे रुपये आणून.
मी म्हणतो दोनशे द्या पाचशे होते परवा दिवशी देतो ना.
कपाई माझ्याकडे का आल्या?
पाचशे नोटीस होतो ना डायरेक्ट.
तो आता काय राहता रे?
हे घ्या बाबूराव हे घ्या आणि तुम्हाला इथनं विनंती करून सांगते ही बेवड आहे तुम्ही तर कशाला नादाला लागताय मी पस्तावले ह्याच्याशी लग्न करून.
ते बाय हा. अहो, मी देत नव्हतो तिला हात पाया पडलं ते म्हणा बाबराव मी नाही दिले तर माझ्या घरी या वाटलं मागायला म्हणा मग आता काय करते सांगा हे नेमकं मी नसते मागितले आता पण ते पोराची शाळाची फी भरायची ना त्याच्यामुळं
आप- जाऊ दे अहो अशा
शाळेत ए, मला पैसे घेऊन पळाला अरे काय नवरे तवाला पाहिजे का हे बाय तो नवरा आता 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 तू पैसे घेऊन पळाला हा?
आ बाबूराव बाय टाका.
हा ना.
बरं मग अं, कधी येऊन यायला?
तुम्ही नका नाही येऊ ही अजून बेवड तुमच्या हातातनं पैसे घेऊन जाईल मी काय करते मीच तुमच्या घरी येते आणि देते पैसे.
मग येशील का तू माझ्या घरी?
हा.
मग कधी दुपारी येशील का दुपार असं उन्हाची?
का?
कारण माही बाई कामाला जाते ना मग घरी कोण नाही राहत.
बरं असं म्हणताय का?
हा.
बरं ठीक आहे.
कारण अं, तिने तिने जर पाहिले ना म्हणशील हा माणूस कोणाला पैसे वाटते म्हणून तुला अशी दुपार उन्हाची ये निवांत.
बरं ठीक हा नाही फोन नाही माझ्याकडे तुमचा नंबर नाही अहो माझा मोबाईल ऐकलाय त्या बेवड्यानं मला असं ना पाक नुसतं हे केलंय काय
हा पण मला फोन कर. नंबर नंबर तर बरं तुला मोबाईल घेऊन देऊ का एखादा छोटा?
नको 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 बाबूराव मोबाईल नको नको.
नाही नाही, जाऊ दे. का बरं? हा तोही घेऊन घेऊन त्याला परत वापरायला असला आहे ना बरं मग मी येशील मग दोन दिवसानं बरं का
नको नको हा येते हो येते हा हा हो
राहू द्या ना आता. घरी मी एकटाच राहते हा मग घरी राखायला कोण राहत नाही ना बायको जाते कामाला हा.
हा एकटाच असता का बरं ठीक आहे येते हा. बरं ठीक हा हा ये हो दोन वाजता येते हा.
ये उन्हाची भरात हा एक दीडची दरम्यान दोनला का बरं मग बसू गप्पा गोष्टी मारू हा मग तुला सांगेल तो नवऱ्याबद्दल काही गोष्टी समजून असं तो नवरा नुसतं पेत नाही अजून तर लय काही काही त्याचं हा काय?
हा अजून काय आहे ते का मग आ अ बाबूराव असं नका बोलू ती पितो तेवढा माहिती आहे मला
तुला मग अजून दुसरं काही माहितीच नाही म्हणून तर मी सांगतो ना तुला आता ऐक ना हे बघ थोडी पेत असं लो बायाच्या घरात घुसत ना हा डायरेक्ट त्या कमळीची त्यांच्या आपल्या गावाची कमळी नाही का आपच्या जवळ राहते
आ कुणाच्या आहे
हा, तिला नवरा नाही पाय
खरं म्हणताय बाबूराव खरं म्हणताय
आणि मग आता म्हणजे माझ्या डोळ्याने पाहिले मी म्हणजे काही ते का काही आता तो नवरी शपथ
माझ्या नवरा शपथ हम्म. अयो मी लय मोठं पस्तावला ग ह्याच्यावर विश्वास ठेव बरं मी काय करते उद्या दुपारी तुमच्या घरी येते तुम्ही मला सर्व सविस्तर सांगा
सविस्तर सांगाय सगळं करू आपण त्याच्याबद्दलच नाही काही तू ये बिंदास काही टेन्शन नको तुला आखी समजून सांगेल काय काय करायचं कसं करायचं हा येऊ का बघ एक दिवस लहान होता बरं का त्या ठकीनं
बर हा हो या कोणी ठके ठक ठके ना
हा आणि ठकीना त्या नदीवर धुणत होत होती एकटी मग हा तिकडे गेला पिऊन ती म्हणा मामाला धुवून द्या म्हणा कपडे हा हा हा.
नाही. काय असं बोलला त्या टक्केला बाबूराव तुम्ही काय करा आता ना तुम्ही काय करा तुम्ही ना त्याच्या मार्गावरच राहा आणि नाही का मला सर्व गोष्टी सांगत जा.
मग ती डायरेक्ट म्हणतो का मा नवरा आहे का म्हणा म्हणजे मी त्याच्या मार्गावर राहत मग मला काय दिसेल हा हा correct correct.
मी रोज तुमच्या घरी येईल चौकशी करायला हो खरंच हा तुमच्या घरी रोज चौकशी करायला हा चालतंय हो ठीक आहे हा चांगला आता बाबूराव ना सांगते मला ना खाना खुना सर्व सांगते नसेल का तसा नवरा करत काय करते या पेण्याच्या नादात ती आकाबाई कुठनं शिरली थांब आता जाते दोन दिवसांनी बाबूरावचं पेमेंट घेऊन खरंच ग कसा बिघडला असेल ग ते जाऊ दे त्याचं काय पडलंय तुला?
हा? रोज ये जाय रोज. ये दोन तीन तास मग हा चालेल येऊ का?
आईला बायकोच जात असती सगळं मग बाजारला. आज मला सांगितलं हे काय पिनन बिनन आणायला लावल्यात. काय माहिती या मोबाईलचे चार्जर पिना काय काय येते प्रकार.
याला याला इतकं ना. अहो, मी काय म्हणतो टमाटे घ्या ना दहाला किलो लावले फक्त दहा रुपये किलो
हा. आईला एवढे स्वस्त कस काय झाले?
अरे स्वस्त आहे आपले ते कसं आहे जरा एका जण पैसे द्यायचे म्हणून स्वस्त लावून टाकले घेऊन नाही का फक्त दहा रुपये ताजा माल आहे आता तोडून आणला टवटवीत माल आहे.
तेच मी म्हणलो महाग येत आणि तू धाने कस काय नेमकं काही अं, गोत्याचं नाही ना काही चोरी मिरीचा माल?
काय काय माझ्या स्वतःच्या वावरातलं आहे मी कशाला चोऱ्या माऱ्या करू माझ्या रिसच नाही रे तुम्ही येता जाता मला बघलं का नाही
पाहतोय पण एवढे स्वस्त मी आजच पाहतोय.
हा हे हे काय आहे?
हे मोबाईलचे चार्जर पिना.
हो का केवढ्याच आहे सगळं
सगळं आणलंय म्हणजे आ, बाराशे रुपयाचं.
हे बाराशे रुपयाचं आहे लय महाग आहे ना हा हा
बाराशेचे आहेत. आणि मग ही पॉवर बॅटरीचं ते नसतं का पॉवर हा हम्म.
हा तसले होय तुमच्या मोबाईलचं आहे का अयो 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 नाही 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 अयो, नाही नाही ते- अहो, पण नाही अयो, ते- अ- अयो अयो अयो, नाही नाही, अ, धरा धरा तुमचं धरा अ, धरा तुमचं तुमचं धरा मी अ, मी कुठं काय केलं हो? तुम्ही तुम्ही लगेच मारायला लागले
हॅलो हा बोल ना. नाही जेवण पण झालं. हा.
कसं काय बरं झालं काय
माझं बरं आहे.
मी बोलतोय
तुम्ही कोण?
मला नाही ओळखलोय मी बघत असतो ना आता जाता हम्म
बघत असा? एक मिनिट हा. बरं ऐक ना करते नंतर फोन एक व्यक्ती आलाय हा.
चांगला मोबाईल आहे केवढ्याला घेतलाय
तो लय मागाचा आहे.
माझ्या किती दिवस मला बी असंच घ्यायचंय फोन हम्म
हा का? बरं थांब मला फोन आलाय. हा बोल ना. अरे हो माहिती आहे मला तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे. हो ना माझं पण तुझ्यावर खूप प्रेम आहे.
माझं बी लय प्रेम आहे
हा करू ना लग्नच करायचंय ना करू एवढे पंधरा एक दिवस तर थांब.
कशाला थांबायचं पंधरा दिवस आता लगेच लग्न करून टाकू
काय? तुझ्याशी नाही बोलत आहे मी माझ्या बॉयफ्रेंड सोबत बोलते. अ, तुला नाही तुला नाही तो कोणतरी माणूस आहे थांब मी तुला फोन करते. काय पण काय बोलतो हा डोक्यामध्ये काय सटकलं काय?
नाही कशाला सटकलं मला वाटलं माझ्या संगच बोलायचं नाही का
तुझ्यासोबत कशाला तुला बोललो ना थांब म्हणून फोन आला?
नाही पण तेच फोन घ्या बघू कसं आहे मला तसं ते बघू लागेल ना कसं आहे चांगलं आहे की किती जड आहे काय त्या हिशोबाने मग मला घ्यायचं आहे ना त्यो
कशाला बघू? मग जे दुकानात जा.
नाही आधी बघितलेलं बरं असतंय मग दुकानात जाऊन म्हणायचं मला ह्योच द्या म्हणून
मी काय शोपीस दाखवू राहिले का तुला दाखव म्हणून?
नाही पण कसं एवढी बी माणूस की नाही बाई दाखवायचं ना हम्म ते कसं
हम्म बरं. अरे माझा फोन दे तुझ्या तर मी. चोरी करतो दिवसा ढवळे चोरी करतो हा?
नाही चो- नाही, चोरी कशाला चोर
तुझ्या घरच्यांनी तुला हे वळण लावलंय हा तुला अक्कल नाही चार पैसे कमवून घर चालवायचं ते दिलं सोडून चोऱ्या चोऱ्या माऱ्या करतो हा?
चो- अ- चोरी चोरीच नाही मी ते बघत होतो मोबाईल कसं आहे ते किती जड आहे ते चुकलं माझं चुकलं माफ कर
बघत होता म्हणजे चुकलं उभा तरी राहता येतं का नीट उभा राहा हा दोन रुपयाचे प्यायचे आणि दहा रुपयाचे दाखवायची घरी बायको आहे का बायको आहे तुला
बायको हाय एकच आहे मला दुसरी करायची हा
एकच आहे अरे सोयीचं उभं राहता ना आणि चालला दुसरी करायला हाय ती सांभाळ अरे पळशील रे त्या सारी मध्ये नीट उभं राह ना हो बाय परत जर मला दिसला ना माहित चोरी करत होता म्हणून धरला परत जर कुठे दिसला ना अख्खा गाव जमा करून तुला हानी ना
अ, नीटच आहे. नाही नाही कशाला उगाच गाव जमा करून मी माझं जातो ना मी माझं नाही नाही कशाला?
परत चोरी नाही करायची काय चल निघ.
निघ आता
च- चाललो ना मग
मला कुठं जायचं होतं मर तिकडं हा इकडं
Shit. पोरगी गेली मोबाईल गेला लय तिखट मिरची होती गाड्या सटा सटा ठेवून दिली वाघ घाबरतो काय कोणाला मग दुसरं बघन गिराईक हा आपला नाद नाही करायचा वाघ मी वाघ दुसरं गिराईक बघू आईला चांगलं माल भेटलं पॅकेट पैसे
हा?
नवीन आहे का गावात
हा नवीन आहे
हा त्याच्यामुळे ठुमाक ठुमाक चाललाय काय ना हम्म नाही कशाला ते पेत नाही ना मी आपण कधी पेतच नाही दारू हा इथले पैसे द्यायचे ना मी उचलून चार वेळा बॅग बघ ते को कोणाकडे जायचं होतं कोणाकडे जायचं होतं
हम्म पेलं आहे का वास येतोय हम्म. हा? इकडं मी माझी ठकू मावशीकडे चालले हो
ठोकू मावशीकडे ठीक आहे ते इथंच राहिलंय माहिती का
हा ए, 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 थांब थांब तुला तर मी थांब दाखव मला माहितच होतं असंच काय करणार आहे तू त्याच्यात काय माहिती का तुला वाघ आहे
क- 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 काय आ! व- व- वाघ आहे त्याच्यात
हा मग हं, तुला दाखवू का बघायचं का
वा च- च- चावायचं नाही ना ते
हम्म, चावायची नाही का दाखवू का तुला
म- म- द- द- दाखव दाखव वाघ आहे का म- मग
थांब. हम्म, एवढं घाबरू लागले जसं वाघ नाही खरं आहे बघ
आ! मी वाघ आहे मी वाघाला घाबरतो काय मी वाघाला कशाला घाबरू
हम्म, किती भारी आहे ना घ्यायचं तुला मला माहितच होतं चोर असंच असतं त्याच्यामुळे मी बॅगेत पैसे ठेवत नसतं हम्म.
हा का म- मग पै प- प- मला वाटलं पैसे असते न त्याच्यात नाही का
पैसे याच्यात ठेवत नसते मी पैसे माझ्या खिशात असते हा तुला का दाखवू
खिशात असतात पैसे बघू नाही म्हणजे खरंच असतात का खिशात म्हणजे कसं काय काय असं खोटं बोलत येत ना आपल्याला विश्वास नसतो आणि मी घाबरत नसतो हे नकली आहे.
हा, हा, हा. बर थांब हा दाखवते
मी ओळखला लगे हम्म.
हे हम्म, हे बघ पैसे ए!
आयला आंबाड्याची भाजी लय बरे झाले बरं का आता मला लय आवडते तर मस्त भाजी खुडीतो सण
अ बाबूराव
काय काय अशी आली का
बघा बरोबर दोनला आले मी
हा ना तू एकदम टायमिंगला झाली हा
अगं, तुमच्या घरी गेले होते की हा
काय घरी गेलते मग मग माय बायको होती घरी
नाही तुमच्या घराला लॉक लावलं होतं
पण आज नेमकी माय बायको आहे ना तिना तब्येत बिघडली तिची ती नेमकी आज घरी राहिली मग कुलूप लावून का म्हणजे कुलूप लावलं होतं का
ते काय झालं? हा बाहेरनच बघितलं तुम्ही म्हणला ना बायको नसताना ये म्हणूनच आले ऐका ना.
हा का हा पण ते काय झालं हा.
हे माझं काय दोन दिवसांत पेमेंट होणार होतं पण ते जाऊ दे मला माझ्या कपाटात पैसे होते ते घावलं म्हणून मग मी काय म्हणले ह्यांना आजच्या आजच देऊन येते
हा. नाही नाही नसते दिले ना तरी मी मागितले नसते आवर जाऊ दे आता काय तीनशे रुपयासाठी बसायचं मागत बरोबर की नाही नाही बरं राव तुलाच राव चल बस.
का हो नाही नाही असं नाही मला
हा राव तुला राव दे. राव दे. मा तरी मा तरी नाव काढशील तू राव दे.
नका हो बाबूराव तुमचं नाव तुमचं नाव काढतीस की हो
हा नाही काढते ते बरोबर पण असे राव तुला राव दे.
हा?
जाऊ दे.
आता तीनशे रुपये मा काय रे हा? एक दिवस हप्त्याचा बाजार होईल काय होणार किराणा अरे की नाही?
बरोबर. बाबूराव हं.
जर काय तुला ऐक ना मी काय म्हणतोय तुला जर लागलेच पैसे ना तर मागून घे मागून तू टेन्शन घेऊ नको तुला काही अडचणीला वेळेला कामाला काय लागले तू टेन्शन नको मा का गावतो आणि पैसे
बरं ऐका ना अं, मी मागल तुम्हाला वेळ पडल्या पण अं, माझा नवरा काय काय करतो ते सांगणार होता ना तुम्ही सांगा ना.
अरे हा पाय
त्याच्यासाठी तर मी आली एवढे.
अगं ते मग आपल्या हापशाजवळ नाही का ती तुला नाव सांगितलं पण आल्या आल्या तुला आणि ते ठेकी एक
हं. हं, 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 हं. हा ती ठकी माहिती आहे ना.
हो डायरेक्ट घरी घरात जातो हा त्यांच्या डायरेक्ट असा गळ्यात हात टाकीतो हा असं असं गाल तोंड लावायचं हा मी असं लांबून पाहायचो माझ्या जीवाचा लय पैसे तापवायचा काय करावं म्हणलं आता या अक्षर जाऊन हाणावं का काय सोडीतच नव्हतं गाल
हा असं? अयो घालायला तून लावायचं. नाही आता काय करा तुम्ही हाणू बिणू नका काही होऊ द्या तुम्ही डायरेक्ट काय करा तुमच्याकडे मोबाईल आहे ना तुम्ही डायरेक्ट असं कॅच करा म्हणजे काय ती म्हणते फोटो काढा अं, किंवा व्हिडिओ बनवा आणि मला दाखवा.
हा. फोटो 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 हा हा दाखल आता एवढं पुढे मी त्याचे फोटोज काढी जाईल नाही एवढंच हा पण बरं आता तू लगेच चालले का
हा मग हा मग एवढंच होतं ना. अन जायचंय ना आता मग.
थांबले असेल अजून
अजून का?
दिला असेल मला करून तो अगं दोन चार दिवसापासून मी लय उपाशी आहे.
काय?
स्वयंपाकच कराय करेल नाही ना बायकोनं हा दे ना करून तेवढा
हा का? अं, स्वयंपाक का?
हा
अहो आता कसं देणार मी?
काय नाही मी कुलूप तोडीत वाटलं केली जाऊन देऊ बायकोनं हा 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 हा
बर बर ठीक आहे चालतंय. लगेच तुम्हाला दोन भाकरी करून भाजी भाकरी करून देते. कसं आहे बाबूराव तुम्ही माझ्या नवऱ्यावर लक्ष ठेवताय ना तेवढंच मेहरबान नाही.
हा हा चल.
बरं धरा ना.
नाही राज तुला हा हा
बरं बाबूराव तुम्ही म्हणताय ना देते तुम्हाला दोन भाकरी थापून आणि इथनं पुढं लाईन असं
हा हा
कुठे चालले बाबूराव ही अक्षयची बायको आहे ना
करायला चाललं
हा
साहेब काय झालं?
तुमचा नवरा कुठे आहे?
आ? मा घरात.
हे याने तक्रार केली तेव्हा आलोय मी
माझ्या नवऱ्या ए बाई का ग?
भर रस्त्यात हात धरतो मोबाईल चोरतो माझे पैसे घेऊन गेलाय पळून हे धरा टोपी
अगो बाई काय झालं नवऱ्याच माझ्या?
तुझ्या नवऱ्याचं काय नाही झालं
मग?
आहे रे पण
आहे ना पण म्हणजे काय
आहेत
साहेब साहेब सांगा ना काय केलं?
छेडीतो यांना यांचे पैसे घेऊन गेला हिचा मोबाईल घेऊन
हा
माझे मोबाईलचे चार्जर बिर्जर घेऊन गेलता.
पळाला होता.
अरे देवा धरायच धरायचं ना मग तुम्ही त्यांना.
माझा अख्खा एकशे वीस घेऊन गेला.
यांनी तक्रार दिली तेव्हा मी आलो इकडे शोध घेत त्याचा
बघा.
पाहिलं ना मी काय म्हटलं तुला
बाबाराव हे सगळे माझ्याकडे आलते हा मग यांची कंप्लेंट त्यांना ते- यांच्याकडे दिली पोलीस
बाबूराव.
सर सरपंचांनी मला कंप्लेंट दिली मग मी आलो
स्टेशनला
नाही नाही, बरं झालं आले सरपंच तुम्ही मी तेच सांगत होतो या बाईला त्याच्या बायकोला हा?
ए असं कसा गेला तुझा नवरा
अहो मी तर काय करू आम्ही प्रेमात लग्न केलं लय चांगला होता. लय सर्व गोष्टी व्यवस्थित पण काय ते बिघडल्यागतच करायला लागतंय.
हे असंच असतं नव्याचे नऊ दिवस
बरं मी तुला काय म्हटलं बाई हा?
नाही ना बाबूराव मी काय करते ना मला ह्या नवऱ्यापाशी असल्या राहायचंच नाही. घटस्फोटच घेते मी आता. काय पुरे न तुमचं काय गेलं असेल ना ते मी त्याकडून घेऊन देते खरंच.
होय दादा आलाय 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 आलाय.
आलाय आलाय
तुम्ही जा. पळा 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 अरे काय तुझा नवरा हा
हा
चाल चाल इकडे
मा-
काय नवरा तुझा काय काय लावलंय
सरपंच हे बाई आणला
पाय पाय पाय
आणलाय का?
हा.
काय काय झालं सरपंच अहो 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 लागलं.
आयु
हा ना त्याला दादा हा ना
कसा नवरा आहे का तुझा हा
अहो, अहो, नका ना मी काय केलं मी काय केलंय
काय केलं
मी काय केलं
अयो
काय केलं काय केलं
चोऱ्या करतो
अहो नाही ना सरपंच अयो
हा चोऱ्या करतो
चोऱ्या करतो
नाही ना
अरे
हा पोरींना छेडतो.
आणि ऐका ना सरपंच साहेब मला काय म्हणे मी माझ्या म्हणजे होणार नवऱ्याशी बोलतो मला म्हणतो मी करू मी करतो ना लग्न मी
हा
नाही ना
मग तू कोण
आहे ना तयार
नाही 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 लव्ह मॅरेज लव्ह मॅरेज प्रेम आहे ना आहे ना आता आहे ना.
लव्ह मॅरेज केलं तू हा आधी प्रेम होत ना आता नाही तिच्यावर आता आहे मग आ-
मग यायला काय काय म्हणतो मग
बघ बघ
काय अवतार याचा
हा?
सारखा तुम्ही तुम्ही काय लावलंय कशाला पोरांच्या बॅग पैसे आहो तुमच्या डोक्यात
एक काम कर
अ- अ-
तुम्हाला क- कसं कळत नाही सांगा बरं काय केलं त्या पोरीच काय घेतलंय सांगा मला नीट उभा राहा हि his his
कोणत्या पोरीच
कोणत्या पोरीचा
ते झालं तर चुकून रोडला भेटली बोललो आणि तेवढं झालं फक्त बस
माझी एकशे वीस रुपये घेऊन पळाला
हा आणि तिचं काय तिचं एकशे वीस रुपये घेतला
पलीकडली
हा
अहो तुम्ही कसं तुम्ही ना
आणि हे
ऐ
आता स- सरळ उभा राहा
बघा
दादा
इकडे यांचं
मी
एक काम करा थांबा, एक काम करा तुम्ही लव्ह मॅरेज केलंय ना
टमाटे टमाटे किती दहा रुपयाने
हा.
बरोबर मग तू एक काम कर आता ते झालं पेताड हा तू काय करते तू काय करते तू काय करते काम नोकरी करते ना हे काय अवतार केलाय तू कशी राहते तो कसा राहतोय पहिले त्याला चांगले कपडे घालायला लाव असतील ना घरात कपडे आणि जरा चांगलं राह चांगलं वागायला शिकव प्रेम केलं ना तू त्याच्यावर मग तुझं काम नाही का तू प्रेम केलं ना मग तो समजा चुकलाय सुधारायचं काम नाही का तुझं म्हणजे चांगल्या याच्यामध्ये तुम्ही हे करायचं आणि थोडे दिवस आले का लगेच त्याला काय चोऱ्या माऱ्या करेल रे तू
हम्म. सुधारणार आहे का नाही तुम्ही नोकरी करते मी हा. अहो अहो. सांगा ना तुम्ही थोडं मी सांगत नाही तुम्हाला चांगले कपडे घालायला
का रे अक्ष तू आहे ना ऐकून घे दादा एवढ्या वेळ सोडून देऊ हं?
अहो नाही ना साहेब.
आलं का लक्षात
नाही तुम्ही ऐका
हा
हं.
मी सांगत नाही शिकवते का नाही विचारा चांगले कपडे घाल बूट
ते आम्हाला नको त्याला शिकव आम्हाला नको सांगू त्याला
त्याला शिकव.
सरपंच आज शिकेल का हो?
शिकव चांगले कपडे बिपडे घाल हा आणि जरा हे कर हा.
सरपंच शिक्षण चांगलं होईल त्याचं मग काय त्याच्या बायको मला म्हणे एम ए होईल
चांगलं झालंय होय
मग
हा
तू एक काम कर त्याला चांगलं हे कर हा असं नको करू जे- एकदा तुम्ही प्रेम केलंय ना मग तिकडं नाव कडेल लाव ना प्रेमाची हा त्याला कुठं असं घटस्फोट घ्यायला पाहिजे आणि हे ते न हे करते जा त्याला घरी घेऊन
हा.
काय बेवडं झालंय ते काय आता
जा घरी घेऊन
अहो साहेब आता नाही ना करीत काही
काय त्रास देते का तुला काही ती हा?
चला तुम्हाला मी इथनं
नाही.
थांबा सुधरवशील का त्याला का जाऊन द्यायचं जाऊ जाऊ नाही जाऊ द्या जा- जाऊ द्या पोलीस स्टेशनला.
सुधारचाल का नाही? का घेऊ मी घटस्फोट नाही नाही
जाऊ जाऊ द्या हो, जाऊ द्या
मी कुठं म्हणते तुझा प्रेम आहे ना
मग घेते ना मी जबाबदारी त्यांची ओ व्यवस्थित राहायचं काय असल्या चोऱ्या माऱ्या करायच्या नाहीत
घे जबाबदारी घे हे व्यवस्थित राह रे. हा
नाही.
हा.
जा फळ जा काय माहितीये का असं समजा सांगून सोडून म्हणजे अं, सुधरेल तो असं आहे ते हम्म काय ना
जा घेऊन त्याला
असा नवरा जर असा जर भेटत असता ना तर आम्हाला नको असले नवरे घरचे बघून देते हा मग काय असला नवरा मुळीच नको
काळजी कर असला नवरा नको ग बाई हा? बरोबर आहे की नाही?
हा.
हा. मुळीच नको ग बाई.
पण त्या पुरीला नाही नाही त्या पुरीला काय पटलं होतं वैष्णीला
मग.
त्यावेळेस असतं चांगलं नंतर मग ते पेताड झालं असेल म्हणून असं वागत आहे असं आहे ना नव्याचे नऊ दिवस मग त्याला कोण काय करणार
हा काय? चांगल्या पुरीचे नुकसान आहे ना हो. हा? त्याला आपलं काय चूक आहे त्याच्यात तिला पटला तो केला काय?
ते मग ते आहे ना प्रेमाला उपमा नाही चला.
बरोबर आहे.
तुमच्यामुळे म्हणजे.